तर चला तर आज आपल्याला आता मक्काला औषध मारायला जायचं आहे आणि आता आम्ही सकाळी सकाळी निघलेलो आहे. तर हे बघा आमचे मेंबर आता सगळेजण निघलेले आहे, काही जण पंप घेऊन, काही जण टाक्या घेऊन.
त्याला म्हणते का तर मित्रांनो औषध
तर आपल्याला आज आहे ना, तर आपल्याला आज मक्का फवारायची आहे.
कराटे मारायचे मित्रांनो आपल्याला डायरेक्ट.
तर मक्काला आहे ना आपल्या आळा याल त्या म्हणजे कीड झालती, त्याच्यामुळे आता आपण फवारून काढणार आहे. आणि आता आपण रस्त्याने चाललेलो आहे. तर काल आपण जवळजवळ किती मका फवारली मग?
जवळपास चार एकर झाले आपल्या.
चार फवारली. तर काल आपण आपल्या तळ्या तळ्याजवळची मक्का पूर्ण फवारलेली आहे आणि आज आपल्याला आता इकडे जायचं आहे पुढे समोर.
चार एकर झाले मित्रांनो.
तर आपण आता रस्त्याने चाललेलो आहे. हे बघा, आणि वातावरण बी आज आभाळ येईल. पाऊसिंग काय आहे म्हणतास
असा अंदाज आहे असं
आहे की नाही? तर आता आम्ही रस्त्याने चाललेलो आहे सगळेजण. तर ही बघा, ही मक्काला नाही वाटतं किडा
नाही गेलं नाही, थोडीफार आहे अजून.
आहे, एक अर्धा आहे नाही काय किडेले ना.
हम्म येडे
तर आता आम्ही मधूनच चाललेलो आहे वावरामधून, कारण रस्त्याने लय लांब असं तिकडून जावं लागतं, त्याच्यामुळे आता आम्ही मधूनच चाललोय वावरातून.
मोटरसायकल बाहेर लावलेली मित्रांनो.
मोटरसायकल तिकडे हे बघा अशी किडेल, त्याच्यामुळे आपल्याला त्याला फवारणी करून घ्यायची आहे. चला आपण आता वावरात आलेलो आहे आणि आपल्याला आज एवढी मक्का फवारून काढायची आहे. तर आम्ही आता तिघ जण आता औषध मारणार आहे. तर पण आपल्याला एकदा आता मोटर चालू करायला लागेल, कारण की एकदा पाणी भरावं लागेल आपल्याला. तर हे बघा इकडं विहीर आहे आता. तर हे बघा ही अशी आपली मक्का किडलेली आहे, म्हणजे याचा नेमकं गाभाच खाल्लेला आहे, त्याच्यामुळं आता आपल्याला याला <clears throat> फवारून घ्यायचं आहे. हे बघा म्हणजे एवढी नाही अशी एक अर्धा एक अर्धा खायले, पण आता आपण याला मस्त बाकी फवारून घेऊ लगेच. आणि इकडं आता आपल्याला लगेच टाकी भरून घ्यायची पाण्याची फवारण्यासाठी. हे बघा विहीर इकडं, हे बघा इकडं आता स्टार्टर आहे, आपण आता लगेच मोटर चालू करणार आहे. पाईप चांगला झाला बरं.
चला आता आपण आता मस्त पाणी भरून घेतलेलं आहे आणि आपल्याला लगेच आता पंप भरून घ्यायचे. हे बघा तीन पंप आहे आता. आणि इकडं हेमंत आपले. तर आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊ राहिलो आणि इकडं लगेच आता औषध टाकून घ्यायचं आहे. काल लय ऊन होता की
काल जास्त ऊन होता ना.
आज शिरळ आहे, आज काय
तीनच भरले,
तीनच भरले ना औषध सांगायला ना.
हा तर मित्रांनो Avi zinjurde आणि बंटी दादानं आता पंप घेतलेला आहे मस्तपैकी. आता आपल्याला जायचं आहे फवारणी करण्यासाठी. तर आपला सोळा लिटर आणि वीस वीस लिटरचा फवारणी आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल मित्रांनो. तर आता या नवीन व्हिडिओ आहे मित्रांनो, चोवीस तारखेच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल मित्रांनो तुम्ही. तर आम्हाला जायचं आहे मित्रांनो आता डायरेक्ट फवारणी करण्यासाठी. आणि आप पहिले तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल मित्रांनो, आता आपल्याला फवारणी करायची आहे. तर हे आठ तास वगैरे घेत आहे मित्रांनो आपण. चला तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर हे बघा मित्रांनो, आपल्याला याच्या नेमकं असं म्हणजे गाभ्यातच फवारा का धरायचा आहे, कारण की गाभाच आपला किडेल आहे ना, त्याच्यामुळं आपण आता हे गाभ्यातच मारून घेणार. हे बघा हे असं आपल्याला मारायचं आहे. हे बघा, आणि इकडं भाऊ आणि हेमंत दोघं जण पुढं समोर मारू राहिले. हे बघा, या अशा दोन दोन साऱ्या घेऊन आपल्याला पूर्ण असं मारून घ्यायचं आहे. तर पाहू आता आज आभाळ बी पाऊस बी नाही आला बहीण, कारण की पाऊस आला तर मग औषध मारून उपयोग होत नाही. तर आपण आता त्याच्यामुळं सकाळीच आलो आहे, कारण की दुपारून पाऊस शक्यता राहते, त्याच्यामुळं आम्ही सकाळीच आलेलो आहे. आता जवळजवळ नऊ वाजलेले आहे. तर पाहू आता किती वाजता जातो एवढं मारायला. आम्ही तिघं जण आहे आता. तर पाहू हे असं आपल्याला आता मारून घ्यायचं आहे, कारण की याला टाइमपासचं काय मित्रांनो, कारण की प्रत्येक गावात आपल्याला औषध सोडावं लागत आहे. हे बघा, कारण दोन तीन थेंब जरी गेले ना तरी मग त्याची आळाई मरून जाती.
औषध मारते मित्रांनो बंटी आणि अविनाश पाटील झिंजुर्डे. आणि तर मित्रांनो तर हे मक्कामध्ये औषध मारते मित्रांनो, शेंडा पोखरणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, तर ते औषध मारते मित्रांनो त्यासाठी. तर मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं हेमंत कारभारच्या व्हिडिओमध्ये, तर हे दुसरा व्हिडिओ मित्रांनो स्पेशली. तर औषध मारते मित्रांनो, जवळपास चार टाक्या झाल्या आहे मित्रांनो मारण्याच्या, आणि कडाचे आठ तास राहिले मित्रांनो, तर ते नंतर घेणार आहे म्हणून. आळीचा प्रादुर्भाव झाला आहे मित्रांनो. तर हे हे बघा मित्रांनो, तुम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवते मित्रांनो डायरेक्ट आळी
हे बघा, हे बघा, ही अशी आळे आळ्या यायच्या तेव्हा
कुठे आळी, हे बघा मित्रांनो आळी
आणि नेमक्या शेंडाच खाऊन घेतली
शेंडा खाऊन घेते मित्रांनो. तर याला म्हणतात मित्रांनो शेंडा पोखरणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव झाला आहे. तर एक कृषीच्या हिशोबानं औषध दिलं आहे. तर मित्रांनो बघूया रिझल्ट कसा येतो याचावाला.
औषध.
आणि या अशा आळी नाही यायला पाहिजे मित्रांनो, कारण की याचा उत याच्यामुळे ना मेन शेंडा पोखरल्यामुळं वाढ झाडाची खुटून जाते आणि वाढ होत नाही. तर तुमच्याकडे आहे का मित्रांनो अशी कीड वगैरे? तर ही कीड नाही यायला पाहिजे. तर ही कीड आपल्याला याचं व्यवस्थापन कर होईल मित्रांनो. तर औषध मारायचं काम चालू आहे.
चला तर मित्रांनो, आपला आता पंप संपलेला आहे आणि आपण जवळजवळ एवढं मारलेली मक्का म्हणजे अरेच झालेच ना का मित्र,
दोन एकर झाले मित्रांनो जवळपास.
आहे की नाही? तर आता एवढी बाकी इकडं. तर आता आपण मस्त बाकी पाणी प्यावलं होतं एकदा,
पाणी प्यायचं आहे आता हो, पाणीच नाही सकाळपासून.
आहे की नाही? पाणी पिऊ. हा ना. तर आम्ही आल्यापासून पाणी बी नाही पेल, तर आता आम्ही पाणी पिणार एकदा. मोटर चालू करला नाही,
हां मोटर चालू. हा तर मित्रांनो बंटी दादा मोटर चालू करायला गेला आहे आता. तर आमचा Avi Patil zinjurde आता आणि हेमंत कारभार मस्त पाणी पिणार आहे आता
मस्त बाकी पाणी पिऊ आता गार गार.
मस्तपैकी. आता डायरेक्ट पाईपलाईन चालू करणार मित्रांनो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपली विहिरीचं काम चालू होतं ते व्हिडिओमध्ये बघितलं असेल मित्रांनो. तर आपण परत पुन्हा एकदा विहिरीवर आलेलो आहे. तर विहीर चला तर मित्रांनो पाणी पिऊया मस्तपैकी. धर मोबाईल आता धर. तर या मित्रांनो पाणी पिऊया. तर एवढे तर पाणी पिऊन झालं आहे मित्रांनो. तर आपल्याला परत पुन्हा एकदा हे भरायचं आहे मित्रांनो टाक्या.
काय काय भरून.
जवळपास दोन एकर झालं आहे मित्रांनो फवारणीचं जवळपास मित्रांनो.
चला तर मित्रांनो, आपलं आता औषध मारायचं झालेलं आहे. हे बघा, पूर्ण आपलं औषध मारायचं झालेलं आहे आता. आणि इकडे आता शेवटचा पंप मारू राहिला भाऊ. तर आपण आता घरी चाललेलो आहे. किती किती पंप लागले असं नाही मग?
आठ आठ पंप झाले जवळजवळ.
किती?
आठ किती झाले?
आठ नसून झाले म्हणा, सहा सहा सात सात.
सहा सात
तर आता जवळजवळ साडेबारा वाजले होते आणि आपण किती वाजता आलतो? साडेआठ वाजता.
साडेआठ तास चार तास लागले मित्रांनो डायरेक्ट.
तर लवकर झालेलं आहे. आणि आज आभाळ बी आहे थोडं थोडं, आहे की नाही?
हम्म
पाऊस काय माहीत येतो की नाही.
तुम्ही काय माहिती हो.
हम्म पण असं ढगाळ वातावरण आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी मस्त.
चला तर मित्रांनो, आता आम्ही मस्त बाकी आम्हाला आता भुका लागलेल्या औषध मारून आणि इकडं आता हेमंतराव आणि आम्ही दोघ जण बसलेले जेवायला.
हजार मित्रांनो, बाजरीची भाकर आज खायला मस्त पैकी आणि दूध.
तर आता वाढून घ्यायला घरी कोण नाही, त्याच्यामुळे आता आम्हीच घेऊन आलो. तर आता मस्त बाकी जेवण करू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.